नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 20 जून रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. आज दिवसभराचा जर विचार केला तर आज दिवसभर राज्यातील बहुतांश जिल्हे असे आहेत त्या जिल्ह्यामध्ये मुसळधार, काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. त्याचबरोबर वारेही त्या ठिकाणी अतिशय वेगवान पद्धतीचे पाहायला मिळाले. याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल, याचबरोबर विदर्भ असेल, मराठवाड्याचे नांदेड असेल, याचबरोबर विदर्भात अकोला, बुलढाणा या भागामध्येही आज जोरदार स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळाला. नाशिक जिल्ह्यामध्येही जोरदार स्वरूपाचा आज पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळाला. हा जो पाऊस असेल हा आज रात्रीही आणि उद्यापर्यंत त्या ठिकाणी असाच कंटिन्यू राहण्याची शक्यता आहे. मात्र उद्या संध्याकाळनंतर या पावसामध्ये थोडीशी कमी येण्याची शक्यता आहे, म्हणजे पश्चिम साईडला कमी होईल, मात्र विदर्भाचा पूर्वेकडील जो भाग असेल म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर या भागापासून पाऊस हा अजून काही दिवस टिकून राहण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं तर राजस्थानमध्ये या ठिकाणी जे कमी दाबा क्षेत्र आहे ते आता थोडंसं कमकुवत झालं आहे. याचबरोबर मध्य प्रदेश तसेच अकोला असेल या भागामध्ये एक ट्रफ रेषा तयार झालेली आहे. याचबरोबर पश्चिम बंगालमध्ये जे कमी दाबा क्षेत्र तयार आहे त्याचं रूपांतर वेल मार्क लो प्रेशर यामध्ये, म्हणजे त्याची तीव्रता ही थोडीशी अजून वाढलेली पाहायला मिळत आहे. या तीव्रतेमुळे मान्सूनचा जो वेग असेल तो वेग आता इकडे जास्त सरकण्याची शक्यता आहे, म्हणजेच मान्सून हा लवकरच अजून पुढे सरकण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर सध्याची सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं म्हणजे राज्याची सध्याची स्थिती जर पाहिली तर राज्यात बहुतांश जो भाग असेल त्या भागामध्ये आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये विदर्भाचा जर सर्वप्रथम पाहिलं तर वर्धाचा उत्तरेकडील भाग असेल, आर्वी, कारंजा, आष्टी, याचबरोबर सेतू, चंद्रपूर, हिंगणघाट, अमरावतीचा संपूर्ण जिल्हा, तिवसा, भातुकली, आंधळगाव खुर्जी, अचलपूर, चिखलदरा, याचबरोबर चांदूर मोर्शी, चांदूर रेल्वे, याचबरोबर अकोलाचा संपूर्ण जिल्हा असेल, बुलढाणा संपूर्ण जिल्हा, वाशिम संपूर्ण जिल्हा, यवतमाळचा संपूर्ण जिल्हा, दिग्रस, यवतमाळ, कळंब, राळेगाव तसेच नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोलीचा मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये आपल्याला आज मध्यम काही भागामध्ये जोरदार सरी आज रात्री पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मग हा जो ढगांचा गुच्छा दिसतो हा ढगांचा गुच्छा पूर्वेला सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे बुलढाणा, अकोला याच्यामध्ये पाऊस कमी होऊन परत एकदा अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी पाऊस वाढण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशमध्ये नाशिक, इगतपुरी, सिन्नर, येवला, नांदगाव या भागामध्ये, दिंडोरी असेल या भागामध्येही पावसाची शक्यता ही अधिक आहे. अहिल्यानगर तर पारनेर नगर असेल, याचबरोबर पुण्याचा पेठ, सरगणा, जुन्नर घाटमाथ्याचा भाग, तसेच मुंबई, ठाणे, पालघर, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग, सांगलीचा घाटमाथ्याचा भाग, साताराचा घाटमाथ्याचा भाग या भागामध्येही पावसाची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला तर नांदेडचा भोकर, हदगाव, याचा कळमनुरी, किनवट, नांदेड हा उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दिवसभर त्या ठिकाणी पाहिला, आज रात्रीही त्या ठिकाणी पावसाची शक्यता ही अधिक आहे. याचबरोबर हिंगोलीचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये पाऊस पाहायला मिळाला, तसेच सिंतूर असेल, पाथरी असेल या भागामध्येही आज रात्री पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता. जालन्याचा विचार केला, जालन्याचा भोकरदन असेल, जालना, याचबरोबर सिल्लोड, व सोयगावचा काय भाग असेल हा पट्ट्यामध्येही हलक्या मध्यम सरी आज रात्री आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर येणाऱ्या 24 तासाचा आपण पावसाचा जर विचार केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये विदर्भामध्येही पावसाची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचाही काही भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळेल. सर्वप्रथम मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्यातील लातूर जिल्ह्याचा अहमदपूर असेल, लातूर, उदगीर, औसा या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळतील. नांदेडचा दक्षिण भाग, कंधारे, बिलोली, मुदखेड, देवगड, याचबरोबर किनवट हा जो पट्टा असेल या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळणार. काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर हिंगोलीचा मध्यवर्ती संपूर्ण भाग असेल, हिंगोली तालुका असेल, कळमुद्रे असेल, याचबरोबर परभणीचा सिंदूर, याचबरोबर गंगाखेड, बीडचा बीड, पेठ, अंबेजोगाई या भागामध्येही ढगाळ वातावरण हलक्या सरी पाहायला मिळतील. धाराशिवचा विचार केला, तुळजापूर, उमरगा, उस्मानाबाद या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा कन्नड, सिल्लोड या भागामध्ये आपल्याला 1 ते 2 ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. तसेच जालना असेल, छत्रपती संभाजीनगर दक्षिण भाग असेल, याचबरोबर बीडचं पश्चिम भाग असेल, या भागात जर पाहिलं या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता मात्र फार कमी आहे. पाऊस जर झाला तर तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर आपण विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा वर्धा, नागपूर, यवतमाळ असेल, वाशिम असेल आणि अमरावतीचा उत्तर भाग या हा जो भाग जर पाहिला या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर नागपूरचा उत्तरेचा संपूर्ण भाग जो असेल, रामटेक असेल, पुणे असेल, याचबरोबर भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर हा संपूर्ण विभाग असेल, या भागामध्ये काही 1 ते 2 ठिकाणी जोरदार स्वरूपाचा व काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री पाहायला मिळेल. याचबरोबर बुलढाणा असेल, अकोला, अमरावती हा मध्यवर्ती भाग जो असेल या भागामध्ये मात्र काही प्रमाणातच तुरळक सरी पडतील व शक्यतो करून त्या ठिकाणी ड्राय वेदर राहण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर खानदेशचा आपण जर विचार केला, खानदेशचा नाशिक जिल्ह्याचा जो पश्चिम भाग असेल, दिंडोरी, पेठ, सरगणा या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, याचबरोबर चांदवड, मालेगाव, सटाणा या भागामध्ये आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. जळगाव जर पाहिलं तर यावेळेस आपण उत्तरेकडील भाग असेल आणि बरेच चोपडा, पाचोरा या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला, उर्वरित संपूर्ण ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच धुळ्याचा दक्षिण भाग असेल, धुळे तालुका असेल, सिंदखेड, शिरपूर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा आणि नंदुरबारचा उत्तरेचा भाग असेल, अक्कलकुवा या तालुक्यामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्र सोलापूरचा माळशिरस असेल, माढा, करमाळा, मोहोळ असेल, पंढरपूर असेल हा उत्तरेचा भाग असेल, या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. काही भागामध्ये फक्त तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. अक्कलकोट, सोलापूर याचबरोबर मंगळवेढा या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्यात जत तालुक्यात पावसाची शक्यता कमी आहे. याचबरोबर शिराळा, वाळवा, इस्लामपूर, आटपाडी, मिरज, खानापूर या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. कोल्हापूरचं जर पाहिलं, कोल्हापूरचा संपूर्ण घाटमाथ्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, याचबरोबर संपूर्ण पूर्वेकडील भाग जो असेल या भागात जर पाहिलं या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. साताऱ्याचा विचार केला, साताऱ्याचा घाटमाथ्याचा भाग असेल, वाई असेल, महाबळेश्वर या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, कराडा पाटण या भागामध्ये अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्याचबरोबर वडूज असेल, कराड असेल, कोरेगाव, फलटण, दहिवडी हा संपूर्ण भागामध्ये एकदम तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. जोरदार स्वरूपाचा पाऊस मात्र फक्त घाटमाथ्याकडे असेल. याचबरोबर पुण्याचा विचार केला, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, लोणावळा, खंडाळा, वडगाव, पोट, भोर या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, तसेच सिन्नर असेल, जुन्नर या सॉरी शिरूर असेल, जुन्नर असेल, तसेच बारामती, इंदापूर हा पट्टा असेल या भागामध्ये आपल्याला एकदम तुरळक स्वरूपाचा काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगरमध्ये मात्र GFS मॉडेलनुसार जर पाहिलं तर कोणत्याही पद्धतीचा पाऊस पाहायला मिळत नाही, मात्र त्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण होणार आहेत व हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आपल्याला 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळू शकतो. कोकणाचा विचार केला, कोकणाचा रायगड आणि सिंधुदुर्गचा रत्नागिरीचा मध्यवर्ती भाग जो असेल या भागामध्ये अतिजोरदार पाऊस पडेल व रत्नागिरी संपूर्ण जिल्हा, सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा, रायगड संपूर्ण जिल्हा, मुंबई, ठाणे, पालघर ह्या संपूर्ण विभागामध्ये काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या म्हणजे IMDच्या हवामान अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये पुण्याचा जो घाटमाथ्याचा भाग जो असेल म्हणजे लोणावळा, खंडाळा, भोर असेल, जुन्नर असेल या भागामध्ये ऑरेंज अलर्ट दिला आहे, त्या ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर पालघर असेल, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूरचा पश्चिम भाग व साताऱ्याचा पश्चिम भाग या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा अंदाज त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. याचबरोबर नाशिक घाटाचा भाग असेल, तसेच जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भाग संपूर्ण मराठा विदर्भामध्ये येलो अलर्ट जारी केला. या ठिकाणी ही तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी विजेच्या कडकडासह पावसाची शक्यता आहे. याचबरोबर बीड असेल आणि लातूर तसेच छत्रपती संभाजीनगर हा जो पट्टा असेल या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही, मात्र स्थानिक ढग निर्माण होतील व 1 ते 2 ठिकाणी आपल्या हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. धाराशिव असेल, सोलापूर, कोल्हापूरचा पश्चिम भाग, पूर्वेकडील भाग असेल, सांगली, सातारा पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगर, धुळे, नाशिक, नाशिकचा पूर्वेकडील भाग असेल, याचबरोबर नंदुरबार या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासाचं राज्याचा हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.